CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी ओनली ऑन CCN news.
आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का देत बुलचंद वाधवाणी व अमित वाधवाणी यांनी शेकडो समर्थकांसह भाजपात प्रवेश केलाय. विकास कन्या रणरागिणी आमदार shwetatai mahale यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत दोन्ही नेत्यांनी भाजपाची वाट निवडली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rahul bondre यांचे जवळचे सहकारी मानले जाणारे बुलचंद वाधवाणी तसेच अमित वाधवाणी ही स्वर्गीय दीनदयाल वाधवाणी यांचे चिरंजीव असून शहरातील प्रतिष्ठित नागरिक व पतित पावन हनुमान मंदिर मित्रमंडळाचे अध्यक्ष अमित वाधवाणी यांच्या प्रवेशामुळे भाजपाला संघटनात्मक बळ मिळाले. आमदार shwetatai mahale यांनी पक्षाला रुमाल देऊन त्यांचे स्वागत केले. युवकांमध्ये उत्साह निर्माण करणारा हा प्रवेश असल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांचे मत आहे. यामुळे नगरपालिकेच्या राजकारणात नव्या घडामोडींना वेग येण्याची शक्यता असून काँग्रेससाठी ही मोठी राजकीय संकटाची घंटा समजली जाते.
आपले माननीय नरेंद्र modi प्रधानमंत्री आणि आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि आमच्या ताई यांच्या नेतृत्वात मी BJPमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी खूप जोमाने BJPचा खूप खूप काम करेल मी त्यांचं. आणि मी प्रभाग 11मध्ये पण उभं राहतो आहे. मला पक्षानं मला तिकीट दिलेलं आहे, तर त्या हिशोबाने फक्त तुमचं सगळ्यांचं सहकार्य असावं मला. जनतेची सेवासाठी मी इथं तत्पर आहे म्हणतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.